सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, दाविले निधान वैकुंठीचे. सद्गुरु हा माझा जीवाचा जीवलग, फेडिला पांग प्रपंचाचा. सद्गुरु हा अनाथ माऊली, कृपेची सावली केली मज. सद्गुरु हा जीवाचा जीवलग, फेडिला पांग प्रपंचाचा. ज्ञानदेव म्हणे अवचित घडले, निवृत्तीने दिधले निज बीज. सद्गुरु माझा जीवाचा जीवलग, फेडिला पांग प्रपंचाचा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. पवित्र स्थल पूज्य श्री महाराजांच्या स्मरणार्थ त्याच मंदिर मंडपामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी याच मंदिर मंडपामध्ये भगवान दत्तात्रय आणि भगवान शंकर, समस्त देवता आणि भक्त, देव आणि भक्त असा संगम ज्या मंदिरामध्ये आहे, अशा मंदिर प्रांगणामध्ये मंडपामध्ये आजची ही अखंड हरिनाम सप्ताहातील कीर्तन सेवा आहे. एक तास श्री गुरु चर्चा, भगवत चर्चा आहे. विषय प्रवेश करण्यापूर्वी ज्यांच्या कृपेने प्रसादाने गेल्या चाळीस वर्षाचा प्रवास, कथेचा विस्तार आहे, अशा श्री गुरुचं स्मरण वंदन करून विठ्ठल रुक्मिणी युगल चरणी साष्टांग दंडवत प्रणाम करून आजच्या कार्यक्रमात उपस्थित समस्त संत मंडळी, महाराज मंडळी, भजनी मंडळी, श्रोते मंडळी आणि मातृशक्ती या सर्वांनाच आदरपूर्वक मनापासून साष्टांग दंडवत प्रणाम करून आपण आपल्या सेवेकडे वळणार आहोत. श्री गुरुची कृपा आहे, श्री गुरुचा आशीर्वाद आहे आणि अशा या आशीर्वाद आणि कृपेच्या छायाछत्राखाली आपला अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. जे काही या ठिकाणी सफलता आहे, विजेता आहे, विजय आहे, या साऱ्या गोष्टीचं श्रेय श्री गुरूंना जातं. आणि म्हणून एकादशी पर्वकाळ आणि तसंच गुरुवार अखंड हरिनाम सप्ताहामध्ये असा हा योग आहे. म्हणून मनात आलं की श्री गुरुचं वर्णन करणारा अभंग कीर्तन सेवेसाठी आपण घ्यावं.
मनात आणणारे श्री गुरु, ध्यानात आणणारे श्री गुरु आणि त्यांच्याच कृपेनं त्यांचंच वर्णन करणं शक्य आहे. तर अशी ही आजची घडी आहे, आजचा संबंध आहे. श्री गुरुच्या संबंधाने आपणाला चर्चा करायची आहे. सांगायचं तात्पर्य आहे की अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ज्या परंपरा आपणाला महापुरुषांनी दिलेल्या आहेत त्या सप्ताहाचं प्रयोजन, आयोजन, नियोजन याच्या मागची भूमिका काय आहे, कशासाठी सप्ताह असतो, आपण सप्ताह करीत आहोत, परमार्थामध्ये प्रयोग असावा. योग तर आलेला आहे सप्ताहाचा, पण याच्यामध्ये प्रयोग करणं महत्वाचं आहे आणि ते प्रयोग केल्यानंतर त्याचा उपयोग होणं महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये प्रयोग आहे, उपयोग आहे आणि योग आहे, अशा तीन गोष्टी आहेत. त्या काम करण्यामध्ये सार्थकता आहे आपली सर्वांची. श्री गुरु हे परमतत्व आहे आणि त्या गुरुची स्थापना आपण मूर्तीच्या रूपानं बाहेर केलेली आहे, परंतु माऊलीच्या सांगण्याप्रमाणे जर आपण पाहिलं तर खरं श्री गुरुचं स्थान म्हणजे तुमचं आमचं हृदय आहे, प्रत्येकाचं हृदय. श्री गुरुला बसवण्यासारखी जागा जर कोणती असेल तर ते आपलं हृदय आहे. आता हृदय हे आपुले चौफाळूनिया भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरुची. एका ठिकाणी पावलं बसवायचं सांगितलेलं आहे आणि एका ठिकाणी तर समग्र श्री गुरु मज हृदय सद्गुरु तेने तारिलो हा संसार पुरु, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी.
श्री गुरुचं हृदयामध्ये जे स्थानापन्न आपण केलेलं आहे, झालेले आहेत श्री गुरु, ते याच्यासाठी की हृदयात बसून नेहमीच आपणाला मार्गदर्शन करीत राहतील. योग्य काय, अयोग्य काय, दिशा अयोग्य आहे का योग्य आहे, याचं मार्गदर्शन करण्यासाठी हृदयातल्या सद्गुरूची आवश्यकता आहे. मूर्तीच्या रूपानं मंदिरामध्ये आहेत, परंतु विवेक रूपानं तुमच्या आमच्या हृदयामध्ये सद्गुरूचं स्थापन करणं आवश्यक आहे. आम्ही आमच्या परमार्थामध्ये, व्यवहारामध्ये विवेकाचा अनादर करतो, म्हणजेच गुरुचा अनादर आहे. आणि विवेकाचा अनादर दुःखाचं कारण आहे, दुःखाचं कारण आहे. तर प्रत्येकामध्येच विवेक रूपाने सद्गुरू आहे. काही लोक म्हणतात महाराज होते, परंतु होते नाही, महाराज आहेत आणि महाराज राहणार आहेत. जे शाश्वत तत्व आहे, परम तत्व आहे, अनादि आहे, तेच सद्गुरु तत्व आहे. म्हणून त्याला श्रीगुरूचं वर्णन करताना माऊलींनी असं वर्णन केलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये सद्गुरूची आवश्यकता किती आहे, काय आहे, हे सांगितलेलं आहे. आपली जे सोय लावून दिली अनंत जन्माची, तेच खरा सोयरा आहे. हे सद्गुरु सोयरा आहे. जे सोय लावतात तेच सोयरा आहे. आम्ही आमच्या बाकी इतर लोकांना सोयरा म्हणतो. ज्यांनी आमची सोय लावली अनंत जन्माची, ते खरं सोयरा आहे. निस्वार्थ सोय, कुठलंही देणं घेणं नसून अकारण आमच्यावर दया करतात, ते खरे सोयरे आहेत.
काहीच नाही त्यांना. त्यांना एक माहित आहे की हे हे जीव आहेत, हे माझे आहेत. आणि मी नेहमी सांगत असतो, जे सर्वांचे होतात ते सद्गुरू आहेत आणि जे एकाचाच होतो तो शिष्य होतो. शिष्य आणि गुरुची परिभाषा जर करायची असली तर जे सर्वांचे होतात तेच सद्गुरू होतात आणि जो एकाचाच होतो तो शिष्य होतो. म्हणून सद्गुरू सर्वांचे आहेत, भले सद्गुरूचे कोणी असतील नसतील, परंतु सद्गुरू मात्र सर्वांचे आहेत. सूर्याला कोणी मानो न मानो, परंतु सूर्य प्रकाश मात्र मानणाऱ्यालाही देतो आणि न मानणाऱ्यालाही देतो. असं सद्गुरूची व्याप्ती आहे, व्यापक तत्व आहे सद्गुरू. एक संकीर्ण तत्व नाही, संपूर्ण तत्व आहे सद्गुरू. आणि म्हणून सद्गुरूचं जे काही तत्व आहे, कृपा आहे, ते सर्वांवर आहे. पाऊस पडताना प्रत्येक ठिकाणी पाऊस पडतो गावामध्ये, प्रत्येकाच्या अंगणात, घरावर, शेतात पाऊस पडतो. परंतु काही भांडे अंगणामध्ये असे असतात तोंड उघडून, ऊर्ध्वमुख आहे ज्या भांड्याचं, त्याच्यामध्ये पाऊस, पावसाचं पाणी साचतंय. आणि काही पालते घालून असतात अंगणामध्ये, त्याच्यावरही पाऊस पडतच आहे, एक थेंब त्याच्यामध्ये नाही. मग काय, पावसात भांड आहे म्हणून महत्वाचं नाही, त्या पावसात असलेल्या भांड्याचं तोंड कसं आहे हे महत्वाचं आहे. आम्ही महाराजाचे आहोत याला महत्व नाही, महाराजाच्या संगतीत आमचं तोंड कसं होतं, उघडून होतं का झाकून होतं भांड्याचं तोंड, पात्र कसं आहे आमचं. महाराजाच्या गावचे आहोत याला महत्व नाही, महाराजाच्या संपर्कात किती होतो आणि त्यांची कृपा, कृपेचा वर्षाव होत असताना आमचे भांडे कसे होते हे महत्वाचं आहे. म्हणून कमीत कमी लोकांना त्यांची कृपा प्राप्त झाली आहे. सर्वांवर, पण प्राप्त मात्र सर्वांना नाही, कमीत कमी लोकांवर झाली. आणि तसं आहेच, कृपेला पात्र होणं खूप कठीण आहे.
अजून एक सांगून जातो तुम्हाला, पदार्थ वेगळा आणि प्रसाद वेगळा. पैशानं मिळतो तो पदार्थ आहे आणि कृपेने प्राप्त होतो तो प्रसाद आहे. पदार्थ अनेकाला मिळाला गुरुच्या कृपेने, परंतु प्रसाद मात्र कमी लोकांना मिळाला. जे पैशानं ज्याची किंमत केली जाते ते पदार्थ आहे, ज्याची किंमत कशानेही केली जात नाही ते प्रसाद आहे. आणि सद्गुरू पदार्थ देत नाही, प्रसाद देतो. हात ठेवणी मस्तकी प्रसाद देऊनी केले सुखी. पदार्थ नाही. कोणी आपल्या संसारामध्ये बरं झालं की त्यालाच गुरुचा प्रसाद मानतात. ते पदार्थ आहेत हो, प्रसाद नाही. कोणाला काही मिळालं त्याला गुरुच्या कृपेचा संबंध लावतात, हे चुकीचं आहे. प्रसाद शब्दाचा अर्थ आहे की परमात्मा प्राप्त होते ज्याच्या कृपेने, त्याचं नाव आहे प्रसाद. ईश्वर तत्व प्राप्त होते, परमात्माची ओळख होते, हे गुरुच्या कृपेचा महिमा आहे आणि त्याला प्रसाद म्हणतात. संतांनी दिलेलं कधी सरत नाही. कृपादान केले संती कल्पांतीही सरेना, ते प्रसाद आहे. तुमच्याकडं काहीही दिलं असेल, राज्य जरी मिळालं असेल तर ते सरून जाणार आहे, ते प्रसाद नाही. त्याला प्रसाद समजू नका. जेव्हा गुरु किंवा परमात्मा जीवावर प्रेम करतो तेव्हा संसार देतो सरून जाणारा. आणि जेव्हा गुरु किंवा परमात्मा कृपा करतात तेव्हा संसारातून बाहेर काढतो जीवाला. हे कृपेचं फळ आहे. कृपा म्हणजे संसारातून बाहेर काढणे, विषयातून विरक्त होणे, आसक्तीतून विरक्त होणे, हे गुरुची कृपा आहे. थोडस ध्यान देऊन ऐकायचा प्रयत्न करा. तर आम्ही कशालाही प्रसाद समजतो, तो प्रसाद नाही.
म्हणून प्रसाद खूप कमी लोकांना मिळतो. आनंद जन्माचं पुण्य पाहिजे, भाग्य पाहिजे, त्याला प्रसाद मिळतो. प्रसाद हे व्यापक तत्व आहे, वाटणारा वाटण्याची वस्तू आहे प्रसाद. एकट्यानं खायचा नसतो, सर्वांना द्यायची वस्तू असते, त्याला प्रसाद म्हणतात. आणि एकटाच आईस आराम करणं हे पदार्थ आहे, प्रसाद नाही. अथवा हे जे कीर्तन आहे, प्रवचन आहे, कथा आहे, हे सगळं गुरुचा प्रसाद आहे. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, कृपादान हे प्रसाद आहे. आता सांगायचं, थोडक्यात सांगायचं म्हणजे प्रसाद हे विकायची वस्तू आहे की वाटायची वस्तू आहे? सहज पाहिलं तर. म्हणून सेवितो हा रस वाटितो, शब्द कसा आहे बघा, विकितो आहे का? वाटितो अनेका, घ्या रे हो नका रान भरे. वाटण्याची वस्तू आहे. आणि ज्याला प्रसाद मिळाला ते वाटत निघाले, आणि ज्याला पदार्थ मिळाले ते विकत निघाले. जे विकत निघाले ना, विक्री करत निघाले, ते प्रसाद नाही, ते पदार्थ मिळाला त्यांना. आणि ज्यांनी ज्यांनी गुरुचा प्रसाद वाटण्याचा प्रयत्न केला ते प्रसाद आहे, पदार्थ नाही. ज्याचं कीर्तन, ज्याचं भजन, ज्याचं नाम विक्री जाते, विकल्या जाते, ते प्रसाद नाही. जे वाटल्या जाते ते प्रसाद आहे. हळूहळू इंजन गरम होईल आता, एकदाच नाही, तसं काही होऊ दे ना, आरामसे. म्हणून गुरुचा प्रसाद आणि पदार्थ याची ओळख तुम्हाला करून द्यायला. विकल्या जाते ते पदार्थ आहे, पैशानं मिळते ना. तुम्हाला कीर्तन कशानं मिळालंय आता सध्या? कशानं मिळते? पैशानं मिळते. पैशानं मिळणारी वस्तू प्रसाद आहे की पदार्थ आहे? आजचं कीर्तन फक्त विचार करण्यासाठी आहे, ऐकायसाठी नाही आता.
पदार्थ आहे. आज पण आम्ही जे केलं परमार्थाच्या नावानं बी जे करालो आम्ही, ते सारा संसारच आहे. आणि म्हणूनच त्याचा परिणाम आम्हाला मिळत नाही. आतापर्यंत एवढा परमार्थ केला, शांती मिळाली नाही, समाधान मिळालं नाही. कसं मिळेल? ते परमार्थच नव्हता, परिणाम कसा मिळू शकतो? कांद्याचा रस, कांदे वाटून रस पिळला आणि त्याचं नाव अमृत ठेवलं आणि परिणाम अमृताचा पाहू लागला. कसं शक्य आहे? माऊलीचा दृष्टांत आहे. तसं आम्ही आतापर्यंत जेवढं काही केलं हे संसारच केला, परमार्थ अजून सुरुवातच झाला नाही. ज्या दिवशी परमार्थ सुरुवात होईल त्या दिवशी आम्हाला समाधान मिळेल, शांती मिळेल. परमार्थाचा परिणाम आहे ते. हे आम्ही करतो सगळं शांतीसाठी आणि शांती त्यागात आहे. भगवद्गीता सांगावी, त्यागात शांती नंतरम, भोगात नाही. श्रेयो विज्ञानमभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते, ध्यानात कर्मफल त्यागस त्यागात शांतीरनंतरम. त्यागात शांती नंतरम, आधी नाही. सज्जनो, गुरुकृपा कशाला म्हणतात, गुरुची परंपरा काय आहे तुम्हाला सांगून जातो आज. पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर सोडून दे, त्याला काय. घेऊ वाटलं तर घ्या, नाही वाटलं नाही. पूर्वीच्या काळामध्ये आम्ही ऐकतो संत एकनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकोबाराय, संत असे अनेक संतांचा इतिहास आपल्याला ऐकायला मिळतो. ज्यांच्या घरी गडगंज संपत्ती होती होती ना, मोठे मोठे दुकान होते, व्यापारी होते, संपत्ती होती, धंदा होता, शेती होती, असा ऐक ऐकतो आपण. जेव्हा ते या मार्गाला आले, परमार्थामध्ये प्रवेश केला त्यांनी, तेव्हा हळूहळू त्यांची संपत्ती वाढली. काय झाली?
कमी झाली.
हे खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे.
माहित आहे सर्वांना? एक काळ एक काळ असा होता, संतांची परंपरा अशी होती, शेवटी अंगावर कपडा बी ठेवला नाही, आखरी लंगोटवर आले काही लोक. राजा गोपीचंद परमार्थामध्ये आला तर काय झालं त्याचं? कुठलाही इतिहास उचलून बघा, कोणताही ग्रंथ काढून बघा, परमार्थ कशाला म्हणतात? संसारातून बाहेर निघले का वाढविले? आणि आत्ता जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर सगळ्यात मोठा उपाय आहे महाराज होणे.
संसार वाढवाव असं जर वाटलं तर सगळ्यात मोठा उपाय काय? मग त्या काळचा परमार्थ आणि या काळचा परमार्थ जर आपण पाहिला तर कुठंतरी संबंध लागते, याचा जुळते का? नाही ना. मग कोणी म्हणेल की मग महाराज हे कसं मग शक्य कसं होईल? ज्याला शक्य झालं त्यानंच महाराज व्हा, नाहीतर होऊ नका, असं म्हणावं लागेल ना. कारण त्या इतिहासाला पाहिलं तर बरोबर आहे. कारण की ती परंपरा, शुद्ध परंपरा आम्ही विकृत करून टाकली आता. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की आम्हाला बी पुष्कळ प्रॉपर्टी दिली आमच्या गुरुनं, पुष्कळ धन दिलं, निधान मिळालं आम्हाला. सद्गुरूनं दिलं नाही असं नाही, परंतु इथलं दिलं नाही. वैकुंठीचे कुठलं निधान दिलं आम्हाला? ते धन दिलं आमच्या गुरुनं. ज्याला ते धन मिळालं ते धन्य आहे, ज्याला हे धन मिळालं धनवान आहे. धनवान होणं हे सोपं आहे, परंतु धन्य होणं हे कठीण आहे. महाराजांनी स्पष्ट सांगितले, दाविले निधान वैकुंठीचे, इथलं नाही. मग वैकुंठातलं निधान काय आहे? सोनं आहे की पैसा आहे, रुपये आहे, काय संपत्ती आहे? परमात्म तत्व आहे. ज्यांना हरीची प्राप्ती करून दिली, ज्यांना परमात्मा प्राप्ती करून दिली, त्याच्यापेक्षा श्रेष्ठ धन अजून कोणतं आहे? कोणी म्हणेल की मग हे कसं चालेल? परमात्मा ज्याचा झाला त्याचं काय चालवायचं, कोण कोणाला चिंता आहे? एक माऊलीची ओवी आहे. काय ओवी आहे? एरवी तरी माझिया भक्ता आणि संसाराची चिंता, काय समर्थाची कांता कोरांना मागे. काय ओवी आहे सांगा? स्वतः परमात्मानं सांगितलं, देवानं सांगितलेलं आहे की माझ्या भक्त माझा भक्त आणि संसाराची चिंता हे शक्य नाही. चिंता असेल तर माझा भक्त नाही, आणि भक्त असेल तर चिंता नाही. कोणतं तर तुम्हाला एकच स्वीकार करावा लागेल. चिंता बिन भक्त बी. सगळ्यांनीच नाव ठेवून घेतले हरी भक्ती परायण. कोण रिकामी राहिलं? नाव सगळ्यांनी ठेवलं, पण चिंता कोणाचीच मिटली नाही. मग हे दोन्ही दोन्ही कसं आहे, एक एक पैजमा दोघांनी कसा घालायचा पाय, दोघा दोघांनी.
फाटून जाईल ना. मग चिंता असेल तर भक्त नाही, भक्त असेल तर चिंता नाही. माऊलीची ओवी आहे, आपण काय करणार? ते ते मोडून दुसरं लिहिता ना, है की नाही? आपला अधिकार बी नाही. तर असं हे सद्गुरूनं जे दिलं ते वैकुंठीचं निधान दिलं. ज्ञानेश्वर महाराज सांगतात अभंगाचं पहिलं चरण.
गुरु सारीखा सोयरा सजन, सद्गुरु सारीखा सोयरा सजन.
सद्गुरु सारिका सोयरा सज्जन. सद्गुरु सारिका.